नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. इसमाची गळफास घेऊन आत्महत्या. लाखांदूर तालुक्यातील घटना. पहाटेच्या सुमारास स्वतःच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना आज दिनांक 29 डिसेंबर रोजी पहाटे 5:30 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील मोहरणा येथे उघडकीस आली. परसराम वासुदेव वकेकार, वय 55 वर्षे, राहणार मोहरणा असे घटनेतील मृतक इसमाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार लोहार काम करून स्वतःचा उदरनिर्वाह करणाऱ्या तालुक्यातील मोहरणा येथील परसराम वकेकार यांनी पहाटे स्वतःच्या राहत्या घरी समोरच्या छपरीत दुपट्ट्याने गळफास घेऊन स्वतःची जीवनयात्रा संपवली. याची माहिती लाखांदूर पोलिसांना कळताच लाखांदूर पोलिसांनी घटनास्थळी भेट देत घटनेचा पंचनामा केला आणि मृतकाचे शव शवविच्छेदनासाठी लाखांदूर शवागारात पाठवले. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार रमाकांत कोकाटे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. मृतक परसराम वकेकार यांच्या मृत्यूपश्चात पत्नी, दोन मुली व एक मुलगा आणि बराच मोठा आप्त परिवार आहे.